नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाची माहिती मी आपल्या समोर घेऊन आले आणि ती म्हणजे अशी की राज्यामध्ये अनेक घडामोडी घडत आहेत. मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोठा लढा दिला आणि त्यानंतर हैदराबाद गॅझेट लागू करावं यासाठी त्यांनी राज्य सरकारला जी आर सुद्धा काढावा लावला. या काढलेल्या जी आरमुळे राज्यामध्ये वेगळीच खळबळ निर्माण झालेली आहे आणि वेगवेगळ्या जाती या जी आरनुसार हैदराबाद गॅझेटनुसार आपण वेगळ्या प्रवर्गात येतोय अशी मागणी लावून आमची सुद्धा मागणी पूर्ण करा यासाठी रस्त्यावर उतरतायत. बंजारा समाज जो की कष्टाळू आहे, डोंगर दऱ्यावर राहणारा आहे आणि विशेष म्हणजे ऊसतोड मजूर म्हणून मोठ्या संख्येनं आहे. ऊसतोड मजूर तर आहेच, पण मुकादम म्हणून सुद्धा वेगवेगळ्या कारखान्यामध्ये काम करणारा हा बंजारा समाज हा आता आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरतोय. दिनांक सोळा सप्टेंबरला बीड आणि जालना जिल्ह्यामध्ये बंजारा समाज रस्त्यावर उतरला. मोठा विराट मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. बीड आणि जालन्यामध्ये बंजारा समाजाची गर्दी किती हा जर प्रश्न आपण उपस्थित केला तर ही गर्दी लक्षणीय, तुफान आहे, विराट आहे. विशेष म्हणजे तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर पर्यंत राज्यामध्ये जोरदार पाऊस होईल, मुसळधार पाऊस होईल, अतिवृष्टी होईल असा हवामान खात्यानं अंदाज व्यक्त केलेला आहे. पंजाबराव डख यांनी सुद्धा अंदाज व्यक्त केलेला आहे आणि त्याप्रमाणे राज्यभरात मुसळधार पाऊस झालाय. पूर्ण हाहाकार या पावसानं महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेला आहे, धुमाकूळ घातलेला आहे. आणि अशाच परिस्थितीमध्ये सोळा सप्टेंबरला बंजारा समाजानं रस्त्यावर उतरत आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये उघड्या ट्रॅक्टरमधून हा जो तांड्यावर राहणारा समाज आहे बंजारा समाज, उघड्या ट्रॅक्टरमधून भर पावसामध्ये बीड आणि जालना या दोन्ही ठिकाणी या समाज बांधवांनी विराट अशी गर्दी केलेली आहे. केवळ गर्दी नाही तर यामध्ये तरुणांचा जोश पाहायला मिळाला, उत्साह पाहायला मिळाला, आक्रमकपणाही तितकाच पाहायला मिळाला आणि संयम सुद्धा तितकाच पाहायला मिळाला. यामध्ये माता भगिनी सुद्धा मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. पारंपरिक वेशभूषा केलेल्या माता भगिनींनी सुद्धा आपलं मत, आपली भूमिका या मोर्चामधून, या आंदोलनामधून या ठिकाणी व्यक्त केली आहे. या आंदोलनाचं एक वैशिष्ट्य होतं, या दोन्ही जिल्ह्यामध्ये झालेल्या सभांना नेता कोणीच नव्हता, नेतृत्व कोणाकडेच नव्हतं, संपूर्ण समाज एकवटला होता आणि संपूर्ण समाजानं एकत्रित येऊन हे आंदोलन केलं होतं. आपल्याला आठवत असेल की मराठा समाजाने आपल्या ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात गेल्या अनेक वर्षांपासून विराट मोर्चे प्रत्येक जिल्ह्यामध्ये काढलेले, जे लाखोच्या संख्येनं झाले होते. त्यामध्ये माता भगिनी सुद्धा मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. अत्यंत शांत आणि संयमानं झालेले मराठा समाजाचे जे आंदोलन होते, जे मोर्चे होते, अगदी त्याची आठवण करून द्यावी अशा पद्धतीनं बंजारा समाजाचं हे सोळा ऑगस्ट सोळा सप्टेंबरचं आंदोलन हे दोन्ही जिल्ह्यातलं आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजेच मराठा समाजाच्या आंदोलनाच्या पावलावर पाऊल टाकून बंजारा समाज सुद्धा रस्त्यावर आपल्या न्याय हक्कासाठी मागण्यासाठी शांततेनं, संयमानं त्या ठिकाणी उतरतोय. हे खरं म्हणजे या ठिकाणी वाखाणण्याजोगं आहे. मला आपल्याला आवर्जून सांगावं लागेल की महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज हा विमुक्त जाती अ या आरक्षणाच्या प्रवर्गामध्ये येतो, परंतु बंजारा समाजाची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी की आम्हाला एस टीचं आरक्षण द्यावं, एस टी प्रवर्गामध्ये घ्यावं, म्हणजे आमचे जे काही राहणीमान आहे, आमची जी संस्कृती आहे ही आदिवासीप्रमाणे आहे आणि त्यामुळे आदिवासी आणि आम्ही हे एकच आहोत आणि त्यामुळे आम्हाला एस टीचं आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन बंजारा समाज अनेक वर्षापासून आंदोलन करतोय. परंतु समाजाची जी काही लोकसंख्या आहे ही विखुरलेली, वेगवेगळ्या तांड्यावर राहणारी आहे, त्यामुळे एकत्रित व्हायला वेळ लागत होता. बऱ्याच वर्ष हा समाज अडाणी सुद्धा होता, परंतु आता या समाजातले तरुण असतील, तरुणी असतील यांनी शिक्षण घेतलंय, सुशिक्षित झालेत आणि आपला न्याय काय असतो, आपला हक्क काय असतो हे त्यांनाही समजतंय आणि त्यामुळे एकत्रितपणे समाजाला करण्यासाठी समाजातले अनेक स्वयंसेवक हे तांड्यावरती जाऊन आपल्या समाज बांधवांशी चर्चा करतायत, बैठका घेतायत आणि अनेक वर्षापासून ही चळवळ राबवत आहेत. आणि त्यामुळे बंजारा समाज सुद्धा आता शिक्षण क्षेत्रामध्ये आहे, नोकरी क्षेत्रामध्ये आहे, व्यवसाय उद्योगामध्ये पण आहे, परंतु त्याही पुढे जाऊन तो एकवटलेला आहे हे बीड आणि जालन्याच्या सभेवरनं या ठिकाणी आपल्याला दिसलेलं आहे. बंजारा समाजाची मागणी जी एस टी प्रवर्गात आरक्षणाची आहे ती हैदराबाद गॅझेटनुसार आहे, कारण त्यांचं असं मत आहे की मराठा समाजाच्या हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात जो जी आर काढलाय आणि त्यामध्ये मराठा हा कुणबी आहे, त्यामुळे त्यांना ओबीसी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळत आहे. परंतु याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासी आहे आणि त्यांना एस टीचं आरक्षण त्या ठिकाणी मिळू शकतंय आणि त्यामुळे आम्हाला ते राज्य सरकारनं दिलं पाहिजे. तसं जर पाहिलं तर बंजारा समाजाला महाराष्ट्राच्या बाजूला आंध्र प्रदेश असेल, राजस्थान असेल किंवा आणखी काही राज्य असतील, या ठिकाणी बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळत आहे. अगदी त्याच धर्तीवर हैदराबाद गॅझेटचा उपयोग करून आम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा एस टीचं आरक्षण द्यावं यासाठी ही मागणी लावून बंजारा समाज रस्त्यावर उतरलाय. आता या आंदोलनानं अनेक हादरे बसलेत, अनेकांना हादरे बसलेत, कारण यांनी कुठल्याही नेत्याला प्रत्यक्ष निमंत्रण देऊन तुम्ही स्टेजवर या, सभेला या असं सांगितलं नव्हतं. परंतु बंजारा समाजाची एकत्रित झालेली ताकद पाहून अनेक नेत्यांनी या आंदोलनामध्ये जाऊन आपला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि आपली साथ सुद्धा त्या ठिकाणी आहे असं स्पष्टपणे सांगितलंय. मराठा आंदोलनाचे संघर्ष नेते, संघर्ष योद्धा manoj jarange patil यांनी बंजारा समाजाच्या या आरक्षण लढ्याला पाठिंबा दिलेला आहे आणि मराठा समाजाने बंजारा समाजाच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, त्यांना पाठिंबा द्यावा, यासोबतच आपला प्रतिनिधी सुद्धा त्यांनी या आंदोलनामध्ये पाठवला आणि आपण या बंजारा समाजाच्या न्याय मागण्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे हा संदेश सुद्धा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये बंजारा आणि मराठा हा एकत्रितपणे लढा देताना जर दिसला तर यात काही कुतूहल वाटण्याचं कारण नाही, कारण हैदराबाद गॅझेट जर मराठा समाज लागू करा म्हणतो तर त्या हैदराबाद गॅझेट नुसार जे जे काही नोंदी असतील, ज्या ज्या जातीच्या लो-, लोकांना ते आरक्षण त्यामध्ये लिखित असेल त्यांना ते आरक्षण मिळालं पाहिजे, ही manoj jarange पाटलांनी स्पष्टपणे भूमिका व्यक्त केलेली आहे. आणि त्यामुळं हे जे काही आंदोलन होतं हे विराट स्वरूप घेत आहे. आज बीड आणि जालन्याची जरी सभा झाली असली तर अनेक जिल्ह्यांमध्ये ह्या सभा होणार आहेत, याला गर्दी वाढत जाईल असा माझा अंदाज आहे, माझा अभ्यास तसाच सांगतो. आणि या आंदोलनाचे हादरे जे आहेत हे आता बसायला सुरुवात झालेली आहे. पहिला हादरा बसलेला आहे तो म्हणजे वंजारी समाज आणि धनगर समाजाला, कारण वंजारी समाज आणि धनगर बांधव हे दोघंही आम्हाला एसटीचं आरक्षण द्यावं ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून करतायत. आपल्याला माहिती आहे की धनगर समाजाचा लढाच मुळात एसटी आरक्षण आम्हाला पाहिजे यासाठी झालेला आहे. महादेव जानकर असतील यांनी मोठी संघटना त्यासाठी बांधलेली आहे. गोपीचंद पडळकर असतील त्यांनी सुद्धा मोठे आंदोलन केलेले आहेत, ते आज विधान परिषदेवर आमदार आहेत. आणि महादेव जानकर हे विधान विधानसभेचे आमदारही होते, मंत्रीही होते आणि लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी आपल्या पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी निवडणूक लढलेली आहे. एकंदरीत सांगायचं जर झालं तर वंजारी समाज हा सुद्धा आपल्याला एसटीचं आरक्षण मागतोय. त्यांचं असं मत आहे की महाराष्ट्रामध्ये बंजारा आणि वंजारा आम्ही एकच आहोत आणि बंजारा आणि वंजारी समाज हा महाराष्ट्राच्या बाहेर वेगवेगळ्या राज्यांमध्ये एसटी प्रवर्गात येतो आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या हैदराबाद गॅझेटमध्ये जर बंजारा समाज हा एसटी मध्ये येत असेल तर आम्ही आणि म्हणजे वंजारी आणि बंजारा हा एकत्र आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा एसटी मध्येच येतोय, आम्हाला सुद्धा तेच आरक्षण द्यावं अशी मागणी वंजारी समाज त्या ठिकाणी करतोय. याच समाजातले असलेले नेते धनंजय मुंडे हे स्वतः बीडच्या सभेला उपस्थित राहिले आणि भाषण करताना त्यांनी सांगितलं की वंजारी आणि बंजारा हे काही वेगळे नाहीयेत, हे एकच आहेत आणि त्यामुळं आम्ही सुद्धा इतर राज्यात एसटी प्रवर्गात येतो, त्यामुळे आम्हाला सुद्धा ते आरक्षण मिळायला पाहिजे, ही त्यांच्या सुद्धा समाजाची मागणी. याला बंजारा समाजानं तीव्र विरोध केलाय. बंजारा समाजाच्या कार्यकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं, बंजारा आणि वंजारा हे वेगळे, हे एकत्र नाहीयेत. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांनी आमच्या बंजारा समाजाच्या आरक्षणामध्ये पाच टक्के आरक्षणामध्ये वंजारी समाजाला अडीच टक्के आरक्षण त्या ठिकाणी घेतलेले, हाच आमच्या समाजावर अन्याय झालेला आहे. परंतु त्यावेळेस आम्ही विखुरलेले होतो, शिक्षित नव्हतो, संघटित नव्हतो, त्यामुळे आम्हाला त्याला विरोध करता आला नाही. परंतु आता मात्र आम्ही शिकलेले आहेत, आम्ही संघटित झालेलो आहेत आणि आम्हाला ही कायदा घटना कळते. त्यामुळे वंजारा आणि बंजारा म्हणजे वंजारी आणि बंजारा हा एक नाहीये, त्यामुळे वंजारी समाजानं आमच्या आरक्षणामध्ये येण्याचा प्रयत्न करू नये. आणि धनंजय मुंडे हे जे बोलतात की वंजारा आणि बंजारा एक आहेत, हे त्यांनी आपलं वक्तव्य मागं घ्यावं असं म्हणत या सभेमध्ये बंजारा समाजाच्या तरुणांनी गोंधळ सुद्धा घातला, आक्रमकपणे प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. म्हणजेच काय की बंजारा समाजाच्या आंदोलनामुळे जो हादरा बसलाय तो वंजारी समाजाला बसलाय, धनगर समाजाला बसलाय. धनगर समाजाचे नेते असलेले लक्ष्मणराव हाके हे तर या सभेला आले सुद्धा नाही, त्यांनी पाठ फिरवली, त्यांनी वळूनही पाहिलेलं नाही, डुंकूनही पाहिलेलं नाही आणि धन बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण द्यावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली नाहीये. म्हणजे जिथं हादरा कोणाला बसतोय हे तुमच्या लक्षात येत आहे. राज्य सरकारला सुद्धा मोठा हादरा आहे यामध्ये. त्याचं कारण असं आहे की बंजारा समाज हा एसटी प्रवर्गाचं आरक्षण मागतोय आणि एसटी हे जे काही अनुसूचित जमातीचं जे आरक्षण आहे, जाती आणि जमातीचं, हे आरक्षण देण्याचे अधिकार हे केंद्र सरकारकडे आहे आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री आहेत आणि नरेंद्र मोदी हे पंतप्रधान आहेत. आणि त्यामुळे बंजारा समाज जी मागणी करतो एसटीच्या प्रवर्गातलं हैदराबाद गॅझेटच्या नुसार आम्हाला आरक्षण द्यावं, तर ही मागणी केंद्र सरकारच पूर्ण करू शकतं, कारण या जाती जमातीमध्ये कोणाला घ्यायचं हे केंद्र सरकारचा अधिकार आहे. यासाठी राज्यातल्या मागासवर्गीय आयोगानं तसा प्रस्ताव राज्य सरकारला द्यावा लागतो. राज्य सरकार हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवतं आणि केंद्र सरकार त्यानंतर निर्णय घेऊन त्या जातीला त्या प्रवर्गामध्ये घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतं. आज दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि याच भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं बंजारा समाज गेल्या अनेक वर्षापासून उभा आहे. गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली बंजारा समाजानं भारतीय जनता पार्टीला ताकद दिली. पंकजाताई मुंडे यांच्यासोबत सुद्धा बंजारा आणि वंजारी एकच आहेत, भाऊभाऊ आहेत असं म्हणत पंकजाताईंनी सभा घेतल्या, त्याला सुद्धा बंजारा समाजानं मोठा पाठिंबा दिलेला आहे. पण त्यामुळे आम्ही जर भाजपला मतदान करत असू, भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत असू आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सातत्याने सांगतायत की आमचा डीएनए हा ओबीसीचा आहे, तर मग आम्ही ओबीसी प्रवर्गातले आम्ही या एस टी प्रवर्गामध्ये येण्यासाठी जी मागणी करतो आहोत या मागणीला राज्य सरकारनं पाठिंबा देऊन ती तात्काळ पूर्ण करावी ही मागणी बंजारा समाजानं रस्त्यावर उतरून केलेली आहे. मित्रांनो, बंजारा समाजाची जर ताकद वाढली आणि असेच जर आंदोलन घडले तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार मोठं अडचणीत येणार आहे आणि त्यामुळे हा हादरा त्यांना सुद्धा बसलेला आहे. याही पुढे जाऊन बंजारा समाजाला मराठा समाजाचा आंदोलनाला पाठिंबा जो मिळतोय यामुळं राज्यामधल्या ओबीसी प्रवर्गामध्ये ज्या काही विशिष्ट जातीचे लोक किंवा नेते हे नेतृत्व करतायत आणि इतर ज्या काही ओबीसी प्रवर्गातल्या ज्या सूक्ष्म घटक आहेत त्यामध्ये किंवा मायक्रो ओबीसी आपण ज्याला म्हणू त्यांना नेतृत्व नाही, त्यांच्यावरती अन्याय करतायत. हे जे काही त्या ठिकाणी बिंबवलं चाललेलं आहे किंवा त्यांच्या मनावर बिंबवलं गेलेलं आहे त्यामध्ये बंजारा समाज सुद्धा मोठ्या संख्येनं आहे. आणि हा बंजारा समाज मराठा समाजाच्या सोबत जर एकवटला गेला किंवा मराठा आणि बंजारा जर राज्यामध्ये एकत्र जर झाला तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मोठा फटका हा ओबीसी प्रवर्गातल्या नेते म्हणून घेणाऱ्या लोकांना बसेल आणि त्यामुळे त्यांना सुद्धा मोठा हादरा या ठिकाणी समजला जातोय. एकंदरीत बंजारा समाज आपल्या एस टी प्रवर्गातील आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलाय, भर पावसात उतरलाय. उघड्या ट्रॅक्टरमधून तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या आहेत, सभेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. मी पहिल्यापासून सांगतोय की बंजारा समाज हा स्वाभिमानी आहे, हा कष्टाळू आहे, हा डोंगर दऱ्यात राहणार आहे, हा तांड्यावरती वस्ती करून एकमेकाला जीवाभावाने जपणारा समाज आहे. आता तो सुशिक्षित झालेला आहे, तो नोकरी आणि उद्योग धंद्यामध्ये सुद्धा आहे आणि या एकवटलेल्या बंजारा समाजाची ताकद ही राज्यामध्ये खूप मोठी आहे आणि तिला मराठा समाजाचं जर पाठबळ मिळत असेल तर हा मोठा हादरा येणाऱ्या काळामध्ये अनेक राजकीय पक्षांना, राजकीय नेत्यांना बसणार आहे आणि त्यामुळं या आंदोलनाचे हादरे अनेकांना बसतील, अनेकांना ते जाणवतील असं माझं स्पष्ट मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? बंजारा समाजाचा जो काही लढा आहे हा न्याय हक्कासाठी त्यांचा लढा प्रामाणिकपणे ते लढतायत, त्यांना एस टीच्या प्रवर्गातलं आरक्षण मिळेल का? आणि जर त्यांना ते मिळणार नसेल तर त्यांना नेमकं विरोध कोण करतंय, कोण करेल? तुम्हाला काय वाटतंय की बंजारा समाज रस्त्यावर उतरलाय, यापुढे बंजारा समाजाच्या आंदोलनाची ताकद ही वाढेल का? आणि मराठा बंजारा समाज एकत्रित येऊन राज्य सरकारला हा निर्णय घेण्यासाठी भाग पाडतील का? कारण जरांगे पाटलांनी सांगितलंय की न्याय आणि हक्काचं हैदराबाद गॅझेटमध्ये जे असेल ते त्या समाजाला मिळालं पाहिजे. याचा परिणाम राज्यामध्ये किती होईल? तुमचं मत तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण राज्यातून असते, ते अत्यंत अभ्यासू असते, म्हणून आमच्यासाठी महत्वाची असते. मित्रांनो, D S news सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. ही व्हिडिओ आणि माहिती जर आपल्याला आवडत असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि समाज प्रबोधनाच्या कार्यात डी एस न्यूजला सहकार्य करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.